येत्या तीन महिन्या येऊ घातलेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मावळ तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवारी मावळ तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे त्याची पूर्वतयारी म्हणून मावळ तालुक्यातील प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये आजपासून बारा ठिकाणी पुढील तीन दिवस बैठकांचं आयोजित करण्यात आलेलं आहे या बैठकांच्या माध्यमातून आमचा गाव पातळीवर काम करणारा कार्यकर्ता आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज झालेला आहे त्याला सक्रिय करून येणाऱ्या काळातली निवडणूक राज्यासाठी महायुती म्हणून त्या ठिकाणी आमच्यासाठी महत्वाची आहे आणि त्या निमित्तानेच आम्ही मावळ तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे मावळ तालुक्याचा संपूर्ण जर इतिहास पाहिला तर एकोणीसशे सत्तावन्न ला मावळ विधानसभेतून रामभाऊजी माळगी यांनी जनसंघाच्या माध्यमातून मावळ तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे एकोणीसशे सत्तावन्न ते दोन हजार चोवीस यामध्ये सर्वात जास्त वेळा जनसंघ जनता पार्टी आणि भारतीय जनता पक्षाच्या आमदार मावळ तालुक्यातल्या जनतेने या ठिकाणी निवडून दिलेला आहे संघटनेच्या ताकदीवर लोकप्रतिनिधी निवडून देणारा महाराष्ट्रातील मावळ तालुक्याची एक आगळी वेगळी ओळख आहे त्यामुळे परंपरागत भाजपचा बालकिल्ला असलेला मावळ तालुका या ठिकाणी ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळावी म्हणून देखील आम्ही आमच्या नेत्यांकडे आग्रहाची मागणी करणार आहोत मागणी करणार आहात पण विधानसभेसाठी चेहरा कोण असणार आहे किंवा कोणाची तयारी किंवा कोणाला एकदा तयारी करणार आहे महायुती म्हणून ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळावी ही पहिली आग्रहाची मागणी आणि कमळ चिन्ह हा आमचा चेहरा असणार आहे देखील देखील हे आज सांगतो पंचवीस जुलैला एका नेत्याचा वाढदिवस झाला संपूर्ण तालुकावर त्यांनी केली आमदार ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे येणारी निवडणूक आमच्या पक्षाचा आमचा एखादा नेता शेवटी स्वप्न आणि प्रत्यक्ष काम करून काम करणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी दिवस रात्र मेहनत घेतोय त्याच्यासाठी त्याचे प्रयत्न चालू आहे तुम्ही नाव नाही घेतलं पण मी नाव घेतो पंचवीस तारखेला आमच्या आप्पा बेगडेंचा वाढदिवस झाला स्वाभाविक हे हो कार्यकर्ते फ्लेक्स लावतात आणि नेत्यांच्या साठी कार्यकर्ते आग्रही असतात शेवटी कार्यकर्त्यांनी लावलेले फ्लेक्स असतात ते त्यामुळे ते त्यांनी त्यांच्या भावना या निमित्ताने व्यक्त केल्यात काय सांगते आमदार देखील आहेत तुम्ही स्वतः आता म्हणताय की आम्ही भाजपसाठी हा मतदारसंघ सोडण्यासाठी आग्रही मागणी नेत्यांकडे वरिष्ठ लेवलला करणार आहात पुन्हा एकदा मावळमध्ये विधानसभेच्या निमित्ताने महायुतीमध्ये निर्णय झाल्यानंतर आम्ही काय केलं ते लोकसभेला आपण सर्वांनी जवळून पाहिलंय आमच्यासाठी महायुती सर्वोच्च आहे परंतु मावळ हा भारतीय जनता पक्षाचा बालकिल्ला आहे हे यापूर्वी देखील अनेक निवडणुकांच्या माध्यमातून सिद्ध झालेले आहे पुन्हा एकदा या मावळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या बळावर जनतेच्या आशीर्वादावर ही जागा भाजपला मिळावी म्हणून आमचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या नेत्यांकडे आग्रहाचा असणार आहे